नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दागिना म्हणजे स्त्रियांच्या सर्वात जवळचा आणि आवडीचा विषय. साडीप्रमाणेच सध्या दागिन्यामध्येही भरपूर नवनवीन प्रकार बघायला मिळतात, कारण प्रत्येकीलाच वेगळे आणि युनिक डिझाईनचे दागिने हवे असतात. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या मोती मंगळसूत्राचे काही नवीन आणि आकर्षक डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटीफुल मोती मंगळसूत्र खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. या मंगळसूत्रात पारंपरिक आणि ट्रेंडी टच असल्यामुळे हे मंगळसूत्र खूपच आकर्षक आणि मॉडर्न लुक देतात. यामध्ये नाजूक, हेवी, पारंपरिक, फॅन्सी असे अनेक पॅटर्न पाहायला मिळतात. सिल्कच्या साड्यांवर तर अशा प्रकारचे मंगळसूत्र खूपच सुंदर दिसतात. जर तुम्हाला थोडे हेवी मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर तुम्ही अशा पॅटर्नचे मंगळसूत्र नक्कीच ट्राय करू शकता. या मोती मंगळसूत्रामध्ये पिकॉक, तन्मणी, कुडी अशा वेगवेगळ्या डिझाईनचे नवनवीन आणि आकर्षक पॅन्डेंट पाहायला मिळतात. काठपदर, पैठणी किंवा नऊवार साडीवर घालण्यासाठी असे मंगळसूत्र उत्तम पर्याय आहेत. जर तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळे आणि हटके लुक देणारे मंगळसूत्र घालायला आवडत असतील तर असे मोती मंगळसूत्र तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. नेहमी तेच टिपिकल गोल्डन पेंडेंट न निवडता तुम्ही असे मोती पेंडेंटचे मंगळसूत्र घालू शकता. या मंगळसूत्रामध्ये तुम्हाला पारंपरिक आणि तितकाच मॉडर्न लुक मिळतो. सणासुदीला मोत्याचे दागिने हे हमखास घातले जातात. या मोती मंगळसूत्रामध्ये असे मॅचिंग इयरिंग्सही पाहायला मिळतात, जे साडीवर खूपच एलिगंट आणि आकर्षक लुक देतात. खास प्रसंगी घालण्यासाठी तुम्ही असे कॉम्बो सेटही निवडू शकता. सध्या लग्नसराईचे दिवस सुरू असल्यामुळे मोत्याच्या दागिन्यांना खूप मागणी असते आणि साड्यांबरोबर दागिन्यांचीही खरेदी हमखास केली जाते. लग्न समारंभांना साडीवर असे मोती मंगळसूत्र घातल्यानंतर खूपच खुलून आणि आकर्षक लुक देतात. आणि ह्या मंगळसूत्रामध्ये सध्या पारंपरिक आणि मॉडर्न असे वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतात. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले ब्युटीफुल सोनचाफा मंगळसूत्राचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि जर तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब.